मी उद्या असणाऱ्या रथसप्तमीच्या आणि नुकत्याच झालेल्या वसंत पंचमीच्या शुभेच्छा देते. उद्या शिवसेनेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने कॅन्सरच्या संदर्भामध्ये महिलांची तपासणी करणारं एक शिबिर इथे ॲडव्होकेट श्यामलाताई दीक्षित आणि शिवसेना शिवसेना महिला आघाडी यांनी आयोजित केलेलं आहे. त्याला आमचे संपर्क नेते भाऊसाहेब चौधरी हे देखील येणार आहेत, अजय बोरस्ते आणि बाकीचे सगळे पदाधिकारी आहेत. त्या कार्यक्रमासाठी मी खास नाशिकला आलेली आहे आणि आता गोदा तीरावरची आरती जी आहे त्याला मला जायचं आहे. तर तिथे आपल्या सगळ्यांच्यासाठी, Maharashtra तल्या जनतेसाठी निश्चितपणाने त्यांना विकासाची संधी प्राप्त व्हावी आणि केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये जो एनडीए आणि महायुतीला प्रचंड असा जनादेश मिळालेला आहे त्या पार्श्वभूमीवर चांगलं काम आमच्या हातून व्हावं. लाडकी बहीण जी आहे तिला कायमस्वरूपी जीवनामध्ये उत्साह आणि उमेद वाढेल अशा पद्धतीने ती आमच्याशी जोडली जावी अशा प्रकारची प्रार्थना मी करणार आहे.
काही तरी काळी अं, जादू केल्याची भीती त्यांना वाटते, अशा पद्धतीचं वक्तव्य संजय राऊतांनी आज सकाळी केलेलं आहे.
मला असं वाटतं की आपण आज राज्यघटनेला मानणारे सगळे लोक आहोत आणि अशा वेळेला अशा निराधार गोष्टींची दखल तुम्ही माझ्यासारख्या एका वैधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तीला घ्यायला सांगता हेच मुळी फार दुर्दैवी आहे असं मला वाटतं. मी या गोष्टीवर कुठलंही भाष्य करू इच्छित नाही.
मात्र नितेश राणे म्हणाले होते की ज्यावेळी उद्धव ठाकरेंनी बंगला सोडला त्यावेळी टोपलीभर निंबू तिथे मिळाले होते.
मला काय वाटतं की हा काय म्हणाला, तो काय म्हणाला, रंग्या काय म्हणाला, गंग्या काय म्हणाला हे तुम्ही मला विचारत बसू नका.
एकनाथ शिंदे नाराज पडले, त्यामुळे ते विरोधक त्यांच्या नाराजीवर अ, ते चर्चा करतात.
अगदी एक दिवसापूर्वीच पुण्यामध्ये माननीय शिंदेसाहेब होते आणि त्यांना पुढच्या मिटिंगला जात असताना माझं घर जवळच होतं, त्यामुळे मी त्यांना जेवणासाठी निमंत्रित केलं आणि व्यवस्थित जेवण झालं, गप्पा झाल्या, चर्चा झाली, कुठेही मला नाराजी दिसली नाही. तर तुम्ही एकदा शिंदे साहेबांना घरी जेवायला बोलवा, तुमचे सगळे गैरसमज दूर होतील.
अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेबाबत अनेक वादग्रस्त दावे केलेले आहेत. ते म्हणाले की ते लाच द्यायचे असं पद्धतीचं एक वक्तव्य केलेलं आहे त्यांनी.
नाही, मला हे तपासून घेतलं पाहिजे. त्याच्याशिवाय अलीकडे काय होतं काही वेळेला की एखादं वाक्य थोडंसं वेगळ्या स्वरूपात दाखवलं जातं आणि त्यामुळे इतिहासाला आधार नसणाऱ्या गोष्टी कोणीही बोलू नयेत हे महत्वाचं आहे. परंतु ते तपासून घेतल्याशिवाय आपण कुणावरती आरोप करणं मला योग्य वाटत नाहीये. पण नाशिकला मी जेव्हा जेव्हा येते त्यावेळेला तुम्ही खूप प्रेमाने माझं स्वागत करता आणि यावेळेला सुद्धा नाशिकला कुठलीही प्रचाराची सभा नसताना अतिशय आनंदाने, आणि याला एक कारण नक्कीच आहे की एक दोन ठिकाणचे प्रश्न सोडले तर आमच्या मंत्र्यांना चांगल्या प्रकारची खाती मिळालेली आहेत. मग परिवहन असेल, सामाजिक न्याय असेल, नगर विकास असेल, आरोग्य असेल, अनेक खात्यांच्या मध्ये रोजगार हमी असेल, या सगळ्या आता मी महिला आघाडीची, शिवसेना महिला आघाडीची मिटिंग घेतली, त्याला सुवर्णाताई मटाले, त्याच्यानंतर मंगलाताई भास्कर, अस्मिता देशमाने, श्यामल दीक्षित, जोशीताई आणि अनेक सगळ्या जणी उपस्थित होत्या. आणि मी त्यांना हेच सांगितलेलं की सरकारच्या ज्या योजना आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून, लोकांची उमेद वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही लवकरच कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर सुद्धा घेणार आहोत.
ते नाराज असल्याचं पाहायला मिळतंय.
नाही, मी एक दोन ठिकाणचं म्हटलं होतं तुम्हाला आणि त्या संदर्भामध्ये माननीय आमचे जे नेते आहेत एकनाथजी शिंदे, तसंच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे अतिशय सक्षम नेते आहेत. त्यामधून चांगल्या प्रकारचा मार्ग निघेल अशी मला खात्री आहे.
अंबरनाथमध्ये दिवसा ढवळ्या एका महिलेची हत्या होते, कसं बघता? एका महिलेची हत्या होते अंबरनाथमध्ये.
नाही, हा सगळे जे प्रकार आहेत ते समाजामध्ये कायदेशीर गोष्टींना धाब्यावर बसवणाऱ्या अपप्रवृत्ती आहेत समाजामध्ये, त्याच्यासाठी म्हणून अजून कठोर कायद्याची अंमलबजावणी चांगली झाली पाहिजे असं मला वाटतं. आणि त्या दृष्टिकोनातून मी सहा तारखेला एक या सगळ्या विषयांच्या अंमलबजावणीच्या संदर्भामध्ये मुंबईमध्ये एक सामाजिक कार्यकर्त्या आणि संबंधित विभागाचे महत्त्वाचे अधिकारी यांची एक बैठक सुद्धा आयोजित केलेली आहे. ठीक आहे, धन्यवाद.
ताई, नाशिकच्या पालकमंत्री
वगैरे सगळे विषय विधिमंडळाची मी उपसभापती आहे. मी फक्त विधिमंडळामध्ये कोणी लक्षवेधी लावली तर त्या दाव्यावर बोलू शकते, बाकी पालकमंत्री आणि या प्रश्नांवर मी बोलणं योग्य नाही.
राऊत असे म्हणतायत का एकनाथ शिंदे कोमामध्ये आहेत.
मला काय वाटतंय की तुम्ही हा जनतेचा आणि तुमच्या वाहिनीचा वेळ वाया घालवताय असे प्रश्न विचारून, तर तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही समाजाच्या हिताच्या दृष्टीचा विकासात्मक पत्रकारिता इतकी सुंदर करता, खरं तर तुम्ही ठरवलं तर ती करण्यात वेळ गेला तर चांगलं राहील. ठीक आहे.
मात्र तुमच्या एकेकाळीचे सहकारी तुमच्या नेत्यांवरती टीका करतायत.
आमचे एकेकाळचे सहकारी जे होते ते भरकटलेले आहेत, त्याला इलाज नाहीये. कधी ना कधी भुले हुए लोग उनको रास्ता समझ में आएगा. आणि जनतेने आता जनादेश दिलेला आहे, सांगितलेला आहे आणि म्हणून एकनाथ शिंदे यांचा मार्ग योग्य होता हे आता जनतेने शिक्कामोर्तब केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांना ते कळलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी नक्कीच ही गोष्ट स्वीकारली पाहिजे. ठीक आहे.